अ, कुठून आले तुम्ही?
आम्ही कोल्हापूर, इचलकरंजी.
इचलकरंजी. कधी आले?
तरी आठ आठ दिवस झाले.
आठ दहा दिवस. आणि किती दिवस चालणार आहे तुमचं बाजार?
यात्रा जवळजवळ यात्रा संपतपर्यंत, अमावस्यापर्यंत.
किती घोंगड्या संपतात तिकडे?
घोंगड्याचं हे बऱ्यापैकी समजा, पण यावेळेला जरासं कमी कमी प्रमाण चालू आहे.
कारण काय कमीचं?
मला तर वाटते बहुतेक ते मोर्चाचाच परिणाम दिसतो.
मोर्चाचा परिणाम, म्हणजे जरांगे पाटील तिकडे मोर्चा काढतात आणि त्यामुळे लोक इकडे आलेले नाही, लोक आलेले नाही.
इकडे लोक आले नाही.
हे लोक आल्यानंतर होईल. दरवर्षी तुम्ही येत आहे?
पण हो, मी तिथे दहा वर्ष येतो.
किती वर्ष झाली तुम्हाला? दहा वर्ष येत आहे.
हो.
आणि किती लोक येतात तुमच्याकडली?
आमच्या इकडे जवळजवळ कोल्हापूर जिल्ह्यातून तरी पंधरा जण आहोत.
कोल्हापूर जिल्ह्याकडे. आणि बाकीचे?
मी सोलापूर जिल्ह्यातून येतो.
तुम्ही सोलापूरमधले.
सोलापूरमध्ये
सोलापूरमधले किती लोक आले?
सोलापूरमधले एक चार पाच लोक आले.
चार पाच लोक आले. इकडे धंदा होतो इकडे?
हा, दुकान पाच धंदा होतो बरं, या वर्षी काहीच नाही,
यावर्षी काही नाही.
कमी कमी आहे, कमी आहे.
कारण काय?
लय कमी.
कारण काय?
हां,
ठीक आहे,
कारण काय?
आता सुरुवात आहे ना, पहिला
ढोबळे
लोकच नाही तिकडे, म्हणजे यात्रा पहिल्यासारखी.
दिवस. ढोबळे.
कारण काय काय काय
कारण गे दोन वर्ष गॅप पडला म्हणजे करोनामुळं, त्यामुळं आज गेल्या वर्षी झाला धंदा चांगला, पण यंदा काय कमी आहे, भयंकर कमी आहे.
कार हा हा कोरोनामुळं. हा हा यंदा धंदा कमी आहे घोंगडीचा. हा तर या घोंगडीची काय किंमत असते यांची?
पण एक हे आसन पट्टे आहे, हे दीडशे दोनशे रुपये, दोनशे रुपये.
हा, असं म्हटलं काय काय दीडशे ते दोनशे रुपयाला आपली विक्री.
हां हां.
आणि घोंगडीची काय प्राइस असते इकडे?
घोंगडी चारशे या पुढे बघ दाखव.
हा,
दाखवा किती ही सहाशे
ही घोंगडी
ती चारशेला पुढे, चारशे रुपये या पुढे.
हा चारशेच्या पुढे घोंगडी मिळते का? ही चारशे रुपयाची किंमत आहे. असं किती घोंगड्या येतात आपल्याकडे इकडे याच्यामध्ये?
साईज मोठी आहे बाजारात.
बातमी सात आठ हजाराच्या पुढे येतात.
सात ते आठ हजार घोंगड्या येतात,
आठ आठ हजार.
दहा बारा हजार जशी घोंगड्या आणल्या ते ह्यांना ही समजा मिक्स बारा हजार.
देशी घोंगड्या. समजा दहा ते दहा ते बारा हजार. अरे वा. प्रेक्षको, आपण बघतोय की घोंगडी बाजार म्हणजे या पूर्ण म्हसा यात्रेमध्ये प्रसिद्ध असलेला हा जो घोंगडी बाजार आहे, या घोंगडी बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावर दरवर्षी उलाढाल होत असते. मात्र यावर्षी आता तिसरा चौथा दिवस आहे, अजून पंधरा दिवस ही यात्रा चालणार आहे आणि या पंधरा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर उलाढाल असलेला हा एकमेव घोंगडी बाजार.